वाढीव मालमत्ता करवाढी विरोधात नागरिक आक्रमक, नगरपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन, खालापूरकरांनी प्रशासनाला धरले धारेवर. खालापूर नगरपंचायतीने मालमत्ता करवाढीच्या नोटिसा बजावल्यामुळे नागरिकांमधून प्रचंड उद्रेक झाला असून शुक्रवारी सर्वसाधारण सभेच्या वेळी नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत खालापूरकरांनी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले.
तीन हजारचे शंभर टक्के किती होतात? तीन हजारचे शंभर टक्के सहा हजार होतात. हे किती आहेत? पंधरा हजार. म्हणजे किती पैसे? पाचशे टक्के वाढवले तुम्ही.
हे तेच ज्या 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 चुका आहेत ना, ज्या ज्या निदर्शनास
हे केवढं मोठं, म्हणजे केवढा मोठा प्रकार आहे.
शून्य लिहून सुद्धा आम्हाला एवढा मोठा कर आलेला आहे, तर शून्यच आहे तर मग कर कशाला?
या सर्व त्रुटींची
साहेब, एक्सेलमध्ये चूक झालेली आहे.
दादा, हे राकेश, किती लोकप्रतिनिधी आले तिथं आता?
ते सांगा, एक्सेलमध्ये चूक झाली.
टक्के भरता का म्हणून? पगाराला पैसे नाही बोलले. अरे मी तर किती
नाही नाही, ऐका.
यावेळी उपस्थित नगरसेवकांनी सभेत करवाढीला विरोध केला असल्याची माहिती उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांनी दिली. करवाढ कमी झाली नाही तर वेळप्रसंगी सर्व नगरसेवक राजीनामे देऊन नगरपंचायत बरखास्त करू असा शब्द संतोष जंगम यांनी यावेळी दिला आहे.
माननीय मुख्याधिकारी कर्जत त्यांना जो चार्ज आज दिलेला आहे ते स्वतः आले, त्यांना पण आम्ही सगळं सांगितलं. नंतर जो विषय क्रमांक सहा आला तो सहामध्ये आज जो अजेंडा विषय घेतलेला त्यात पण सगळ्यांनी सर्व पक्षीय सर्वांनी एक निर्णय घेतला की आम्हाला हे सगळ्यांना मान्य नाही, जे पण मूल्यांकन झाले, जे चुकीचे झाले, जे नावामध्ये जे बदल आहे ते सगळे फेर हे करावी आणि ज्या ज्या एजन्सीने केले त्यांना नोटीस द्यावी. साहेबांनी कबूल केले नोटीस, आपण सगळ्यांना नोटीस पण देऊ, ते नोटीस पण आज उद्यामध्ये ते नोटीस देतील. आणि असा निर्णय झाला आहे की नगरसेवकांचे काही प्रतिनिधी, काही आपले प्रतिनिधी स्वतः कर्जत सी ओ हे आपल्याबरोबर नगर राज्य ई टी पीला येणार आहे, तेव्हा तिथं जाऊन चर्चा करू आणि आपण ह्यात निर्णय निघेल, यात कमी नक्की होईल, आपण जाऊन तो कमी करण्याचा म्हणजे प्रयत्न करू आणि शंभर टक्के ते कमी होईल असा मी आश्वासन. जर कमी झाला नाही तर तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही सांगाल सगळ्यांनी राजीनामा, तर आम्ही राजीनामा द्यायला पण तयार आहोत. सगळे सगळे राजीनामे देऊ, बरखास्त करा, बरखास्त करू, आपला काही प्रॉब्लेम नाही.
तालुक्याचे ठिकाण असलेल्या खालापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून शहरात नागरी मूलभूत सोयीसुविधा नाहीत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, अशी परिस्थिती असतानाच शासनाकडून मालमत्ता करात वाढ करून नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केल्याने नगरपंचायतीच्या सर्वसाधारण सभेच्या दिवशी खालापूर शहरातील नागरिकांनी नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. नवीन घाटवळ, उमेश गावंड, महेश राठी, कौस्तुभ जोशी, वैभव भोईर, नानू सावंत यांनी आक्रमक पवित्रा घेत प्रशासनाला धारेवर धरत सर्वसाधारण सभेत करवाढीला विरोध करा अशी मागणी केली.
ईडीटीपीची मीटिंग झाल्यानंतर जर याच्यातून निष्पन्न होणार नसेल तर आम्ही ग्रामस्थ हायकोर्टामध्ये पिटिशन टाकून याच्यावर स्टे घेण्याचा प्रयत्न करणार. कायदेशीर भांडण पण आम्ही चालू ठेवणार आणि मग त्यावेळेला मग बघू पुढची प- प्रतिक्रिया काय द्यायची ती. ते आज बोलणार, आज मी बोलणार नाही आणि त्या प्रतिक्रिया उग्र असतील. मग ती गेली खड्ड्यात ती नगरपंचायत, आम्हाला नसली तरी चालेल, मग काय गरज नाही. इथे कसलीच सोय नाही, पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कसलीच सोय नाही, हॉस्पिटल नाही, काय नाही, काय नाही, नुसती नावाला नगरपंचायत. इतकी वर्ष झालं अजून याचा डेव्हलपमेंट प्लॅन नाही, डेव्हलपमेंट प्लॅन नाही, त्यामुळे इथे डेव्हलपमेंट नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणीच नाही इथे, तर कोण येईल तुमच्या इथे राहायला? अशी बेकार अवस्था आहे.
नगराध्यक्ष रोशना मोडवे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा घेण्यात आली.
आज विषय म्हणजे ग्रामस्थांचा घरपट्टी विषय, म्हणजे वाढीव घरपट्टी विषय विषय होता आणि तो आम्ही मिटिंगवर घेतला आणि ह्याला पुर आम्ही सगळ्या अख्ख्या बॉडीने विरोध केला. आमचं पण विरोध आहे याला, काही घरपट्टी कमी व्हावं, म्हणजे कमी प्रमाणात व्हावं एवढी ग्रामस्थ ग्रामस्थांच्या बरोबर आहे मी, एवढंच. म्हणजे ग्रामस्थांचा घरपट्टीच विषय होता ना, तर आम्ही त्याला पूर्णपणे विरोध केलेला आहे.
सर्व ग्रा खालापूरचे ग्रामस्थ घरपट्टी वाढीच्या दृष्टीने आज नगरपालिकेमध्ये निवेदन घेऊन आलेले, परंतु आम्ही एक चोवीस नऊच्या मीटिंगमध्ये आम्ही ऑलरेडी ठराव केलेला की ही घरपट्टी अल्प प्रमाणात वाढली पाहिजे म्हणून आम्ही सर्व बॉडीने निर्णय घेतला अल्प प्रमाणात, परंतु टी एल आर ऑफिसकडनं त्यांचं व्हॅल्युएशन डिपार्टमेंटने ती घरपट्टी सातपट वाढून दिलेली आहे. तर ते सातपट वाढून दिली, ती आम्हाला कोणालाही बॉडीला मान्य नाही. तो मागच्या मीटिंगचा जो आम्ही ठराव केलेला आहे तो आज आम्ही सगळ्या मिळून तो रद्द केलेला आहे की ती आम्हाला घरपट्टी हे मान्य नाही आहे. एखादा ठराव रद्द करण्यासाठी त्याला थ्री फोर्थ मेजॉरिटी मेजॉरिटी लागते, तर आमची सतराची बॉडी आहे, तर आज आज आम्ही बारा लोक होतो, बारा लोकांनी तो ठराव रद्द केलेला आहे. त्यामुळं आणि आम्ही सगळ्या काउन्सिलनी विनंती केली की हा ठराव अल्प प्रमाणात व्हायला पाहिजे, जसा आम्ही मागच्या मिटिंगमध्ये ठराव केलेला आहे त्याच पद्धतीने अल्पमध्ये हे लोकांना हा जिजिया कर आहे हे रद्द व्हायला पाहिजे असा आम्ही एक मताने हा ठराव केलेला आहे. आणि आम्ही सर्व नगरसेवक हे जे ग्रामस्थ जे आज आलेले त्यांच्या बाजूनीच आहोत. किंबहुना जर ह्यासाठी एखादं आंदोलन करावं लागलं तर त्याच्यासाठीच पण आमची तयारी आहे. आम्ही कदाचित हे ज्या आम्ही ठराव करून कोर्टात पण जाण्याचा आमचा निर्णय आहे आणि शासनाला आम्ही विनंती करणार आहोत की हे हा कर मान्य करा. आम्ही स्वतः सी ओ कर्जतचे सी ओकडे आज चार्ज होता, स्वतः सी ओ नगराध्यक्ष, आम्ही काही पदाधिकारी व काही ग्रामस्थांचे प्रतिनिधी घेऊन आम्ही मूल्यांकन विभागाकडे जाणार आहोत. जो त्यांनी मूल्यांकन केलेलं आहे सात पट जास्त, तो आम्ही त्यांना कमी करण्याची विनंती करणार आहोत.
याप्रसंगी प्रभारी मुख्याधिकारी वैभव गारवे, लेखापाल सुनील विश्वासराव, कर निरीक्षक जितेंद्र यादव, अक्षय लोंढे यांच्यासह नगरसेवक उपस्थित होते. Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.